थामत <laughs> का आपल्याला वर्धा शून्य आठ लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान आहे आणि याबाबत प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आज सकाळी साडेपाच वाजताच सर्व ठिकाणी मॉकपोल सक्सेसफुली सुरू झालेला आहे त्याचे रिपोर्ट्स माझ्याकडे सगळे येत आहेत आणि आज मी या केसरीमलच्या प्रांगणात जे आपले मतदान केंद्र आहे तिथं व्हिजिट केली सर्व ठिकाणी स्मूथ पॉलिटिकल जे आपले एजंट्स आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीत मॉकपोल घेतलेला आहे आणि सगळी सिस्टीम आमची सज्ज आहे फक्त आपल्या माध्यमातून आवाहन करतो जे वर्ध्यातले नागरिक आहेत जे फर्स्ट टाइम वोटर आहेत त्यानंतर महिला वोटर्स आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत दिव्यांग आहेत त्या सगळ्यांना आव्हान करतो की भरभरून तुम्ही मतदानाला समोर या आपण कारण मागच्या लोकसभेला एकसष्ट पॉईंट सतरा टक्के मतदान झालं होतं आपल्याला यावेळेस सत्तर टक्के क्रॉस करायचं आहे आणि त्यासाठी तुमचं बाहेर येणं मतदान देणं आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होणं सगळ्यात गरजेचं आहे तर त्यामुळं सर्वांनी कुठलंही कारण सांगता कारण आपण ज्या खाजगी आस्थापना आहेत शासकीय निमशासकीय ऑफिस आहे याला इलेक्शनला लोकांना मुभा मिळावी म्हणून सुट्टी देण्याची आपण त्यांना आदेश दिलेले आहेत त्यामुळं कुठली अडचण आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना येणार नाही तर परत एकदा मी आवाहन करतो आपण जरूर मतदान करावं आणि या सगळ्या लोकशाहीच्या उत्सवात सहभाग नोंदवा धन्यवाद